आणि यानंतर बातमी आहे सातारा आणि नाशिक मतदारसंघाबद्दलची. साताऱ्यामध्ये उद्या उदयनराजे भोसलेंचा भव्य सत्कार आयोजित केला गेलेला आहे अशी पोस्टर्स दिसतात. तर दुसरीकडे राष्ट्रवादीला बारामती, रायगड, शिरूर, नाशिक आणि परभणी अशा पाचही जागा मिळतील अशी माहिती आहे. आणि म्हणूनच राष्ट्रवादीनं साताऱ्यावरचा आपला आग्रह सोडला का हा प्रश्नही उपस्थित होतोय. तर दुसरीकडे सातारा लोकसभा भाजपला सुटत असेल तर त्या बदल्यात नाशिक आम्हाला दिलं जावं अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसनं केल्याचं कळतंय. यात एकनाथ शिंदेंची मात्र मोठी अडचण आहे. नाशिकमध्ये तुमची फारशी ताकद नाही, त्यामुळे नाशिकची जागा ही आम्हाला सोडा अशी भूमिका भाजप आणि राष्ट्रवादीची आहे. परंतु हेमंत गोडसे शिवसेनेचे विद्यमान खासदार असताना नाशिक लोकसभा आम्ही तुम्हाला सोडणार नाही अशी भूमिका शिंदेंनीही घेतल्याचं कळतंय. अक्षय भाटकर आपल्याला अधिक माहिती देतील. अक्षय, सातारा आणि नाशिक या दोन जागांबद्दलची ताजी माहिती काय मिळतेय?
सातारा आणि नाशिक या ज्या दोन जागा आहेत त्या संदर्भामध्ये सध्या राष्ट्रवादी आणि भाजप आणि शिवसेनेची एकनाथ शिंदे यांची शिवसेना याच्यामध्ये रस्सीखेच असलेली दिसून येते. या सध्या तरी साताऱ्यामध्ये पोस्टर फिरू लागलेले आहेत आणि ज्यावेळी उदयनराजे यांची अमित शहा यांच्याबरोबर भेट झाली दिल्ली, त्याच्यानंतर हे पोस्टर फिरू लागलेले आहेत की साताऱ्यामध्ये भाजपचे अधिकृत उमेदवार म्हणजेच उदयनराजे भोसले अशा प्रकारचे पोस्टर आहेत. दुसरीकडे साताऱ्यामध्ये त्यांच्या स्वागताची भव्य तयारी देखील सुरू झालेली आहे, त्यांचा सत्कार सोहळा देखील ठेवलेला आहे. त्याच्यामुळेच साताऱ्याच्या जागेवरचा राष्ट्रवादीने स्वतःचा जो आग्रह होता तो सोडला असल्याची मोठी चर्चा आता रंगू लागलेली आहे, कारण की उदयनराजे यांनी आणि त्यांच्या समर्थकांनी मोठी तयारी जल्लोषाची सुरू केलेली आहे. दुसरीकडे जर सातारा जागा ही भाजपला देण्यात येत असेल तर आम्हाला नाशिकची जागा द्यावी असा देखील आग्रह हा राष्ट्रवादीचा आहे. नाशिकमधलं एकूण चित्र कशा प्रकारे आहे तर त्या ठिकाणी 3 जे आमदार आहेत ते भाजपचे आहेत आणि उर्वरित 2 आमदार जे आहेत ते राष्ट्रवादीचे आहेत आणि एक आमदार काँग्रेसचे आहे. त्या ठिकाणी भुजबळ परिवारातल्या एका वरिष्ठ सदस्याला तिकीट देण्यासाठीचा हा आग्रह आहे, पण सध्या ही जी जागा आहे ती जागा एकनाथ शिंदेंच्या हेमंत गोडसे यांच्याकडे आहे. त्यामुळेच एकनाथ शिंदे हे देखील नाशिकवरचा आपला आग्रह जो आहे, ताबा जो आहे तो सोडायला तयार नाही आहेत. दुसरीकडे त्या ठिकाणी ताकद कमी असल्यामुळे हा मतदारसंघ राष्ट्रवादी किंवा भाजपला सोडा असा आग्रह अजित पवार गटाने आणि भाजपने ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये देखील राष्ट्रवादीला आता 5 जागा ज्या आहेत महाराष्ट्रातल्या त्या मिळण्याची शक्यता दाट आहे. यामध्ये बारामती, शिरूर, रायगड आणि याच्यासोबतच नाशिकची जागा जी आहे ती देखील राष्ट्रवादीलाच मिळेल अशी दाट शक्यता निर्माण झालेली आहे. पाचवी जी जागा आहे ती परभणीची आहे. त्या परभणीच्या जागेवर एकमताने म्हणजे तिन्ही पक्षांच्या एकमताने महादेव जानकर यांना उमेदवार म्हणून घोषित केलं जाईल अशी देखील सगळ्यात जास्त शक्यता आहे.
बरोबर.
त्यामुळे या 5 जागा राष्ट्रवादीच्या असतील, त्यातली एक जागा राष्ट्रवादीच्या कोट्यातलीही महादेव जानकर यांना मिळेल अशी शक्यता आहे. त्यामुळे सातारा आणि नाशिक यामध्ये जी रस्सीखेच सुरू आहे त्यापैकी साताराची जागा ही भाजपला आणि नाशिकची जागा राष्ट्रवादीला जाण्याची शक्यता आता सांगण्यात येते.
हो हो
वरिष्ठ सूत्रांकडून ही माहिती ABP माझाला मिळालेली आहे.
हो,
ज्ञानदा.
धन्यवाद अक्षय या सगळ्या माहितीबद्दल. या बातमीसोबतच बुलेटिनमध्ये आपण घेतोय.